अरे हम सब वित्त मंत्री होश में आओ, देवेंद्र भाऊ होश में आओ, अरे देवेंद्र भाऊ होश में आओ, होश.
5 वर्षापासून आम्ही एकच प्रश्न मांडतो की आम्हाला किमान नाही का तर सन्मानाचं तुम्ही वागणूक तरी द्या.
5 वर्ष नाही, आता कितीतरी वर्ष झाले आम्ही 80 रुपयापासून काम करत आहे.
नाही सन्मानाची वागणूक आहे, नाही मानधन आहे, नाही जाण्यायेण्याचा भत्ता आहे. सिस्टरचं कुठे नाव घेत नाही. आम्ही आता 86 दिवस घरी होतो तर कुठंच आमच्या नावाची दखल घेतली नाही आहे. मग अन्याय नाही का आमच्यावर? किती बाया ते 2-3 बाया आमच्या आंदोलन कालात मरण पावल्या, ॲक्सिडेंट झाला, त्यांनाच काही नाही आहे. म्हणून आम्ही आता मंत्री साहेबाकडे आलो आहेत की आमची काहीतरी मागणी पूर्ण करा, आम्हाला काहीतरी आमच्या पदरात टाका.
तर त्या अधिवेशनमध्ये आम्हाला तिथे आरोग्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की दिवाळी तुमची गोड करू म्हणून आणि तुमची दिवाळी गोड करतो, तुम्ही आता तुमचा संप मागे घ्या, म्हणून आम्ही आमचा संप मागे घेतला. पण दिवाळी येऊनही गेली तरी पण अजून आमचा GR निघालेला नाही.
पण शिष्टमंडळ घेऊन गेल्यानंतरही आम्हाला तिथं काही समाधान झालेलं नाही. जोपर्यंत आम्हाला लेखी आम्हाला काही मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे धरणे सोडणार नाही. कारण की असे लेखी म्हणजे असे त्यांचे खोटे आश्वासनं हे खूप सारे झाले देऊन, म्हणून आता आम्ही खोट्या आश्वासनाला बळी कधी पडणार नाही.
स्वागत करता हूं मैं संगरत्ना। आज हम Nagpur के ट्रैफिक चिल्ड्रन पार्क में आए हैं। आप देख सकते हो महाराष्ट्र राज्य परिषद संगठना महिला परिचारक संघटना इनके ओर से धरना प्रदर्शन चल रहा है। यह धरना प्रदर्शन काफ़ी महीनों से इनका चल रहा है। पिछली बार मुंबई में भी हुआ, अभी एक Nagpur में आप देख सकते हो कि कैसे विशाल जनसमूह में महिला लोग यहाँ पे आए हैं। क्या उनकी मांगे हैं, सरकार तक उनकी मांगे क्या है, हम उनसे बात करेंगे। काय नाव आहे तुमचं?
माझं मीनाक्षी कापसे, मी Nagpur जिल्ह्याची सचिव आहे.
काय समस्या काय आहेत, काय मागणी आहे तुमची?
आमच्या मागण्या आहेत, आमचं किमान वेतन आम्हाला फक्त मानधन 3000 रुपये मिळतं. आमचं म्हणणं एकच आहे सरकारला का आम्हाला कमीत कमी आमच्या पोटापुरतं किमान वेतन तरी द्यावं, एवढंच आमचं मागणं आहे. आणि आमच्या नावात बदल करायचा आहे. आमचं अंशकालीन नाम आहे, आम्ही पूर्ण वेळ काम करतो, तर आमच्या नावामध्ये बदल करावा.
तुमचं किती वेळ काम करता तुम्ही?
आम्ही कमीत कमी सकाळी 9 ते रात्री सायंकाळचे 6 वाजेपर्यंत, आणि रात्री समजा 8 वाजता, 9 वाजता, 12 वाजता जेव्हा केव्हा डिलिव्हरी पेशंट आला तेव्हा आम्हाला उठून जावं लागतं.
हो, किती मानधन मिळतं तुम्हाला आता?
आम्हाला फक्त 3000 रुपये मानधन मिळतं.
आणि तुमची मानधनची वाढ किती हवी तुम्हाला?
आम्हाला आमच्या किमान वेतना इतकी वाढ पाहिजे.
किती किती हवी मानधन? किती हवी?
आमचं किंमत 26,000 रुपये.
26,000 रुपये.
हो.
काय बोलाल तुम्ही?
आम्ही आरोग्य खात्यामध्ये काम करतो सिस्टर सोबत. सिस्टर सोबत जाऊन सन्याने आम्हाला लसीकरणाचे मुलं बोलवावं लागतात, डिलेव्हरीच्या वेळेस राहावं लागते, ऑपरेशन केसेस पाहावं लागतं आणि सकाळपासून जाऊन 5-6 वाजेपर्यंत तिथं राहावं लागतं. खूप काही कामं असतात. फक्त आम्हाला 3000 रुपये मिळतो, तर आम्हाला त्यांची वाढ हवी आहे.
अजून काय समस्या आहे?
अशोकालिनीमध्ये बदल करण्यात यावं म्हणून.
म्हणजे तुम्ही पूर्ण वेळ काम करता दिवसभरापासून तर रात्रीपर्यंत?
हा, पूर्ण वेळ आम्ही काम करतो, पण आम्हाला त्यांचं अर्ध वेळ म्हणून हे केलेलं आहे, नाव दिलेलं आहे अशोकालिनी म्हणून.
तुम्ही बघू शकता की सकाळी 9 वाजतापासून तर रात्री 6 वाजतापर्यंत ही पूर्ण महिला काम करता. एक आशा वर्कर काय असतो की गरोदर महिलांना कसं त्यांना दवाखान्यात पोहोचवणे, तिची काळजी कशी घेणे, हे सर्व समस्यावर त्यांचं मार्गदर्शन करतात. पण यांना किमान वेतन मिळत नाही असे यांचं म्हणणं आहे. म्हणून यांना किमान वेतन मिळालं पाहिजे अशी यांची मागणी आहे. हां,
5 वर्षापासून आम्ही एकच प्रश्न मांडतो की आम्हाला किमान नाही का तर सन्मानाचं तुम्ही वागणूक तरी द्या.
5 वर्ष नाही, आता कितीतरी वर्ष झाले आम्ही 80 रुपयापासून काम करत आहे.
नाही सन्मानाची वागणूक आहे, नाही मानधन आहे, नाही जाण्याचा भत्ता आहे. सिस्टरचं कुठे नाव घेत नाही. आम्ही आता 86 दिवस घरी होतो तर कुठंच आमच्या नावाची दखल घेतली नाही आहे. मग अन्याय नाही का आमच्यावर? किती बाया तरी 2-3 बाया आमच्या आंदोलन कालात मरण पावल्या, ॲक्सिडेंट झाला, त्यांनाच काही नाही आहे. म्हणून आम्ही आता मंत्री साहेबाकडे आलो आहेत की आमची काहीतरी मागणी पूर्ण करा, आम्हाला काहीतरी आमच्या पदरात टाका.
तुमचं काम काय काय असतात?
आमचं काम असते त्या जे डिलिव्हरी रूम आहे त्याची स्वच्छता, त्यांचं ऑफिस साफ करणे, अंगण साफ करणे, मागं असलेला कचरा साफ करणे, डिलिव्हरी पेशंट असलं त्यांची पूर्ण स्वच्छता करणे, प्लासेंटा फेकणे, लसीकरणाला आम्ही राहतो, आम्ही लसीकरणाचे सिरिंज कट करतो, थैली घेऊन जातो, बीपी ऑपरेटर घेऊन जातो, प्रत्येकच काम करतो ना आम्ही. ठरलेलं असं कुठेच लिहिलेलं एक असं नमूद काम नाही आमचं, जो काम आला तो.
तुम्ही काय सांगाल सरकारला, काय सांगाल?
आमची सरकारला विनंती तेच आहे की आमच्याकडून काम घ्या, आम्ही कामाला नाही नाही म्हणत, कामाला शोभा एवढा निंदन नाही काय तर 325 350 रुपये आम्हाला मजुरी द्या. नाहीतरी तुम्ही मजदूर म्हणता ना, नरेगाच्या मजदुराला पण 300 रुपये मजुरी आहे, तेवढी द्या आम्हाला, बाकी काय नाही पाहिजे.
लाडकी बहिणींना 1500 रुपये मिळतात, ते काम न करता, मग तुम्ही सवतले का?
त्या बहिणी आहेत ना, आम्ही बहिणीच नाही आहोत, आम्ही बहिणीच नाही आहोत, सवतले नाही आहोत, आमची नोंदच नाही कुठे.
सावत्रही नाहीये.
आज आमच्या महाराष्ट्रामध्ये 10,779 बाया घरी होत्या 86 दिवस. मग जर आम्ही मंत्र्याच्या बहिणी राहिलो असतो कुठेतरी आमची दखल झाली असती. आमचं कोणी नावही घेतलं नाही का कुठे गेली तुमची PTA, का कुठं गेल्या तालुक्याच्या बाया, जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षांनी नाव नाही घेतलं, कोणीच नाव घेतलं नाही. मग आम्ही बहिणी आहोत का?
समोरचं पाऊल काय राहणार तुमचं वाला?
आमचं समोरचं भावना असंच राहील. इथं जर नाही झालं तर अजून पुढे अधिवेशनात बसू.
आम्ही जाणारच नाही बाहेर, इथेच राहू आम्ही, इथेच झोपू, इथेच राहू, इथेच खाणं, उपाशी राहू, पण आम्ही इथेच राहू, धरणे सोडणार नाही.
मंत्री साहेबाकडे आलो
काम बंद करून आंदोलन करताय तुम्ही?
नाही, कालपर्यंत काम केलं आम्ही.
हा, कालपर्यंत काम केलं
हां, दिवाळीचा बोनस मिळतो का तुम्हाला?
नाही.
दिवाळीचा बोनस, मानधन तरी द्या ना म्हणा दिवाळीला.
हां,
आता 3 महिने घरी राहिलो तो पगार नाही दिला आम्हाला.
हे 2019 पासून कधीच आमचं 28 ने 29 तारखेपर्यंत मानधन मिळालं नाही. बोनस तर लय दूरची गोष्ट आहे.
बोनस घेऊन काही मिळत नाही?
काहीच नाही, एक रुपया नाही.
आणि जे शासकीय सुविधा मिळतात, दवाखान्याचं असो या काही असो?
आम्हाला ते काहीच नाही.
त्या पण नाही, त्या आता आशा वर्कर यांना मिळतात.
फक्त 300 रुपये विमा आहे, 300 रुपये विमा आहे बँकेचा. एका बाईने पोस्टाचा काढला तर ते पोस्ट ऑफिस तरी म्हणते की नाही बाबा, तुमचं रिन्यू झालेलं नाही आहे, आमच्याकडे नोंद नाही आहे. म्हणजे मेल्यावरही दखल नाही आहे त्या गोष्टीची.
कलेक्टरला तुम्ही निवेदन दिलं का?
हो, कलेक्टरला
हो, सर्वांना दिला.
कोणी प्रशासकीय अधिकारी येऊन भेटले तुम्हाला?
अजून नाही.
नाही भेटले नाही अजून. आम्ही कलेक्टरला निवेदन दिलं आहे. आम्ही काल सोमवारीच देऊन आलो. कलेक्टर, पोलीस स्टेशन सर्वीकडे निवेदन वगैरे आम्ही दिलेले आहे. असं काही नाही की आम्ही बिन निवेदनाने इथे आलेलो आहोत. जर बिना निवेदनाने आलो असतो तेवढं पोलीस प्रोटेक्शन आम्हाला आलं नसतं. आम्ही निवेदन दिलं आहे, पोलीस स्टेशनलाही दिलं आहे, सर्वांना दिलं आहे. आणि त्यानुसार, कारण आम्ही खरं सांगतो तुम्हाला, आम्ही जेव्हा आझाद मैदानामध्ये आता आमचं जेव्हा 3 महिन्याचं हे झालेलं आहे, अधिवेशन झालेलं आहे, तर त्या अधिवेशनमध्ये आम्हाला तिथे आरोग्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की दिवाळी तुमची गोड करू म्हणून आणि तुमची दिवाळी गोड करतो, तुम्ही आता तुमचा संप मागे घ्या म्हणून आम्ही आमचा संप मागे घेतला. पण दिवाळी येऊनही गेली तरी पण अजून आमचा GR निघालेला नाही आणि आम्हाला कोणत्याच गोष्ट, म्हणून आम्ही हा 2 दिवसाचा अजून आंदोलन सुरू केलेला आहे.
15/10/2025ला Nagpur इथे मुख्यमंत्री साहेब यांच्या घरावर आम्ही आठवण मोर्चा म्हणून आज सुरू केलेला आहोत आणि आता 2 वाजता आमचं शिष्टमंडळ घेऊन गेले आहेत. पण शिष्टमंडळ घेऊन गेल्यानंतरही आम्हाला तिथं काही समाधान झालेलं नाही. जोपर्यंत आम्हाला लेखी आम्हाला काही मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे धरणे सोडणार नाही. कारण की असे लेखी म्हणजे असे त्यांचे खोटे आश्वासनं हे खूप सारे झाले देऊन, म्हणून आता आम्ही खोट्या आश्वासनाला बळी कधी पडणार नाही.
तुम्ही ऐकले त्यांची समस्या काय होती? धरणा जे प्रदर्शन करून झालेत, आजपासनं यांचं अनिश्चितकालीन धरणं आहे. जोपर्यंत यांची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत हे संप मागे घेतील नाही, असं ठळक भाषेत इथल्या महिलांनी सांगितलेलं आहे. यांचं काम सकाळी 9 वाजतापासून चालू होतो, सर्व काही बघावं लागतात, पण यांना मानधन एवढं कमी मिळतो की त्याची काही हद नाही. लाडक्या बहिणीला 1500 रुपये सरकार देतोय, पण यांना किमान मानधन पण मिळत नाही. काय यांची मागण्या सरकारपर्यंत पोहोचतील? तुम्ही पाहतात AWAAZ INDIA TV.